प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी रामगिरी महाराज यांनी अपशब्द बोलल्याप्रकरणी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून अटक करावी या मागणीसाठी शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी शिरूरच्या मोहरम कमिटीच्या वतीने मुस्लिम बांधवांनी निषेध नोंदवला. सुरेश रामकृष्ण राणे उर्फ रामगिरी महाराज यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर आणि इस्लाम धर्माबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे आणि ते सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे भारतातीलच नाही तर जगभरातील मुस्लिम समाजात संताप वाढत आहे. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. मात्र आक्षेपार्ह विधानाबाबत त्यांना कसलीही खंत नाही. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या स्वतःच्या वक्तव्यावर ते ठाम आहेत. जगातील कोणताही मुस्लिम मोहम्मद पैगंबरांविषयी अपशब्द सहन करणार नाही. या प्रकरणी रामगिरी महाराज यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी शिरूर शहर मोहरम committee, Husaini group, Al Fateh young circle, A K boys group, K G N group, Islampura young circle तसेच मुस्लिम समाज या निषेध मोर्चामध्ये सहभागी झाला होता. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आमच्या मुस्लिम समाजाचे सर्व तरुण बांधव या ठिकाणी मोहम्मद पैगंबराविषयी जे अपशब्द वापरल्याबद्दल या ठिकाणी त्यांच्या भावना जागृत झाल्या, द्वेषाच्या भावना निर्माण झाल्या, राग क्रोध निर्माण झाला. कारण आमचं ते श्रद्धेचं ठिकाण आहे. आम्ही कुठल्या समाजाच्या कुठल्या भावनाच्या दुखाचा मुस्लिम समाज कधी प्रयत्न करणार नाही आणि करतही नाही. आज या ठिकाणी इथं येण्याचं एकच मेव कारण का जे प्रेषित आहे, पण पैगंबर आहेत, त्यांच्याबद्दल जे अपशब्द जे रामगिरी महाराजांनी व्यक्त केले, आम्हाला त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. रामगिरी महाराज, आपण जर ऐकत असाल तर आपण म्हणता हा या शब्दाचा आपण अर्थ समजून घ्या आणि स्वतःचं आत्मपरीक्षण करा की आपण कुठल्या एकाच्या समाजाच्या धर्मगुरूविषयी जे अपशब्द वापरले ते योग्य नाही. समाजाला तुम्ही शांतीचा, अहिंसेचा संदेश द्या. याचा अर्थ हा नाही का आपण लोकांच्या मध्ये भावना भडकवायचं काम करायचं, समाजा समाजामध्ये वाद निर्माण तयार होईल, याच्यामुळे याचा परिणाम सर्वसामान्य जनतेला होतो. सर्वसामान्य जनतेला होत असताना सुद्धा पोलीस आणि प्रशासन, आमचे सहकारी मित्र आहेत पोलीस प्रशासन, याचा त्रास त्यांना सुद्धा होत असतो. कारण त्यांच्या घरी सुद्धा त्यांना त्यांची कामं असतात, ड्युटी असती. हे सर्व सोडून त्यांना अशा आंदोलनांना मिटवण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन शांतता करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. अशा वेळेस आपण या पोलीस बांधवांचा बी सुद्धा विचार केला पाहिजे आणि एक शब्द वापरताना, कुठले शब्द वापरताना आपण महंत आहात या गोष्टीची जाणीव ठेवून आपण बोललं पाहिजे. आम्ही निषेध करत आहोत, आपला निषेध करत आहोत. आपल्याला ज्यावेळेस आपल्या सतसत बुद्धीला जागृत आपण विचारतात का आपण हे चुकीचं बोललं का बरोबर बोललं, त्यावेळेस आपल्याला कळेल की आपण काय बोललो. हे चुकीचं वक्तव्याबद्दल आम्ही खपवून घेणार नाही, सहन करणार नाही. आमचे सर्व मुस्लिम समाजाचे तरुण बांधव आहे या ठिकाणी, मोहरम कमिटीचे आमचे जे तरुण वर्गाचे मित्र आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे आणि शिरूर पोलीस स्टेशनमध्ये आमची या ठिकाणी निवेदन देऊन शांततेच्या मार्गाने आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.